हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन डेली व्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि उद्या सोमवार आहे. उद्या सईच्या शाळेमध्ये आनंदी बाजार आहे. तर हा कॉन्सेप्ट सगळ्यांनाच माहिती असेल जवळजवळ, कारण की प्रत्येक शाळांमध्ये हा कार्यक्रम राबवला जातो, जेणेकरून मुलांना थोडंसं व्यवहारिक ज्ञान यावं, त्याचबरोबर एक दिवसाचं थोडंफार काहीतरी मज्जा, काहीतरी वेगळेपणा, ज्याच्यामुळे असं म्हणतात ना मुलांना शाळेत रोज जावंसं वाटतं, काहीतरी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असल्या म्हणजे. आत्ताच तिचं गॅदरिंग झालं आणि आता आहे उद्याच्याला आनंदी बाजार. तर त्याच्यासाठी सईचं खूप चाललेलं की मम्मा मी काय नेऊ काय नेऊ. सुरुवातीला तर असं ठरवलेलं की छोटे मोठे जे स्नॅक्स असतात रेडीमेड, आपण ज्याला चाऊमिन कुरकुरे असं काहीतरी म्हणतो, तर तशा पद्धतीचं तिला द्यायचं होतं. पण तिचा पण आग्रह चाललेला की मम्मा असं नको, तू काहीतरी करून दे. तर म्हटलं चला ठीक आहे, आपण घरनं काहीतरी करून देऊयात. आता काय करून देणार आहे हे तर मी तुम्हाला ब्लॉगच्या स्टार्टिंगला अजिबात सांगणार नाही आहे, कारण की त्यासाठी तुम्हाला ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता आम्ही उद्या जे काही करणार आहोत किंवा जी काही रेसिपी करणार आहोत, तर त्याच्यासाठीचं थोडंफार सामान आम्हाला आणायला जायचं आहे मार्केटमध्ये. तर त्याच्यासाठी आम्ही दोघंजणं मिळून चाललेलो आहोत. सईला घेतलेलं नाही आहे, कारण की सईला घेतलं की तिचं खूप सुरू होतं, मम्मा मला हे घे, मम्मा मला ते घे, आणि मग आपल्या डोक्यातलं जे काही प्लॅनिंग आहे ते बाजूला राहतं आणि तिचं आपल्याला ऐकत बसावं लागतं. त्याच्यामुळे सई राणा घरी येत. आता आम्ही दोघं चाललेलो आणि चाललेलो म्हटल्यानंतर घरातनं नाश्ता करून निघालेलो होतो, जेवण वगैरे काही केलं नाही. आणि आज टू व्हीलरवरती चाललेलो, तर म्हटलं आता छान मस्त थंडगार उसाचा रस हा झालाच पाहिजे.
आज रविवार असल्यामुळे मार्केटमध्ये एवढी काही गजबज नव्हती. काही दुकानं उघडी होती तर काही दुकानं बंद होती, पण तरीसुद्धा आम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजे होत्या, ज्या ज्या हव्या होत्या त्या सगळ्या मिळाल्या. आणि नंतर मग आम्ही घरी गेलो मम्मीच्या.
इथं आता मम्मीकडे आलेलो, सगळं काम झाल्यानंतर ह्यांचं चाललंय सरबत प्यायचं. आणि इथं हा फुगा, आता जी शिवरात्र होती महाशिवरात्री, तर त्या दिवशी मम्मी पप्पांनी रानासाठी हा फुगा आणलेला आहे, पण देणंच झालं नाही तिला. आणि आज नेमकं आम्ही टू व्हीलर घेऊन आलो, तर त्याच्यामुळे आता आज सुद्धा हा फुगा इथंच राहील. आता बघू उद्या किंवा परवा जेव्हा कधी ह्याला तिकडं नेणं होईल गावाकडे तेव्हा न्यायचं.
भाजी मंडईमध्ये आलेली आहे. घरामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत आणि सईसाठी उद्या ज्या ज्या काही गोष्टी लागणार आहे त्या सगळ्या जिन्नस इथनं मी खरेदी करत आहे.
काय केलं एवढा वेळ?
घरीच थांबली.
घरीच थांबली होती.
ये देखो इसमें क्या है.
त्याच्या खाली काय आहे? वाव, सॉस माझ्यासाठी तिथं.
हा तिथं बरोबर आहे. मी म्हटलं माझ्यासाठी म्हणजे हम्म
आणि हे प्लेट पण तिथं. आमचं उद्याच्या बाजार आहे म्हणून कोण इथं खाणार तिथं खाणार असेल तर
हम्म कोण तिथं खाणार नाही.
कोण तिथं तिथलं खाणार असेल तर प्लेटमध्ये.
हा तिथं. येस, चला आतमध्ये, आतमध्ये जाऊ.
आणि
बरं बघ काय. हा टोमॅटो सॉस
आणि ही सॉस त्याच्यावरती टाका.
हम्म
इतके सगळे फक्त
<laughs> चला आत. राणा कुठे गेला?
रानू झोपाय.
झोपला का? कोणी झोपवलं?
का ते त्याच्यात काय?
त्यात बटाटे.
ते पण माझ्यासाठीच.
हम्म.
आता झालेली आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि सकाळचे साधारण पावणे सहा सहाचा दरम्यान झालेला आहे. तसं बघायला गेलं तर थोडंसं लवकरच उठलेले होते रोजच्यापेक्षा, कारण की सध्या दिवस पण मोठा आहे, उन्हाळा हळूहळू सुरू होतोय, तर त्याच्यामुळे थोडंसं उशिरा उठतोय दोघी पण, मी आणि राधिका पण. आज आता सईची तयारी करायची आहे आणि तिच्यासोबत परत आम्ही पण जाणार आहेत, तर त्याच्यामुळे काय होणार आहे, सगळी गडबड गडबड होईल. तर म्हटलं आज लवकर उठूयात. आज मी लवकर सव्वा चार साडेचारला उठलेले. मग जे काही आपले डेली रुटीनची कामं असतात ती केली. त्याचबरोबर इथं बटाटे देखील उकडायला टाकलेले होते. म्हटलं आपलं इतर काम होईपर्यंत बटाटे उकडतील, कारण की त्यांना उकळून परत थंड व्हायला वेळ लागणार आहे. आणि पाव जे आहेत ते काल करमाळ्यावरून आणले नाही, म्हटलं आज येतात फ्रेश असे तर ते फ्रेशच घ्यावेत. कालचे जर आणले असेल तर एकतर उन्हाळ्यामुळे लवकर त्याचे कोरडे होतात, ड्राय ड्राय होतात, मग ते छान लागायचं नाही. आज आपण करणार आहोत उलटा वडा. काल मी सांगितलं नव्हतं की आपण काय करणार आहोत सईसाठी स्पेशल. खरं तर मी तिला असं स्नॅक्स देणार होते रेडीमेड, म्हणजे आपण जसं कुरकुरे, चाऊमिन किंवा इतर आणखीन ज्या काही गोष्टी खाऊच्या गोष्टी असतात तर त्या देणार होते. पण मग परत सईचं माहिती नाही का, <laughs> सई म्हटली मम्मा हे ते आणणार आहे, हे ते आणणार आहे, माझी ही मैत्रीण असं करणार आहे, तसं करणार आहे. तर म्हटली मला पण तसंच काहीतरी करायचं आहे. आणि माझा हिशोब काय होता, एकतर ती लहान आहे आणि तिला हिशोब पण जुळला पाहिजे, तर त्या हिशोबानं मग मी म्हटलेलं की आपण काहीतरी छोटं मोठं नेऊयात, पुढच्या वर्षी जर अशाच पद्धतीचा कार्यक्रम असेल तर तेव्हा काहीतरी दुसरं नेता येईल. पण ती म्हटली नाही मम्मा, मला काहीतरी छान न्यायचं आहे आणि माझ्या आवडीचं न्यायचं आहे. तर म्हटलं चला ठीक आहे. तर मग आम्ही आज करत आहोत पाववडा. जसं की बेसिकली त्याला आपल्या इथं उलटा वडापाव असं सुद्धा म्हणतात. नाशिककडच्या साईडमध्ये हा प्रकार केला जातो आणि मोठ्या प्रमाणात खाल्ला सुद्धा जातो आवडीनं. तर म्हटलं चला वडापाव तर खूप जण आणतात, आपण थोडंसं उलटं करूयात. <laughs> तर त्या दृष्टीने आज आपण पाववडा करणार आहोत. तर त्याची तयारी, बटाटे आपण उकडायला टाकलेलेच आहेत, पाव दाना थोड्या वेळाने घेऊन येतील, तोपर्यंत मी भाजी करते ज्या म्हणजे पाववड्यासाठी आपल्याला जी लागणार आहे. त्याचबरोबर आमच्या घरातली सुद्धा भाजी करावी लागणार आहे, कारण की यायला परत उशीर होणार आहे, त्याच्यामुळे घरातला जो स्वयंपाक आहे तो करूनच जावं लागणार आहे. माझं सगळं आवरून झालेलं आहे, राधिका तिचं आवरतीये, ती आल्यानंतर ती मी तुम्हाला दाखवते आणि मग अशाच पद्धतीनं हा ब्लॉग आपण पुढे कंटिन्यू करूया.
पावाची वाट बघत होते तर पाव सुद्धा छान असे फ्रेश आलेले आहेत सकाळ सकाळ. काल त्याच्यासाठीच आणले नाही, म्हटलं की परत कालचे पाव आणि एकतर उन्हाळ्यामध्ये लगेच थोडेसे ड्राय होते, तर त्याच्यामुळे छान मस्त फ्रेश असे हे पाव आहेत. आणि हे अशा पद्धतीनं आतमधनं आपण तयार केलेलं केलेली जी भाजी आहे ती लावून घ्यायची.
इथं आपल्याला हे अशा पद्धतीचं बॅटर तयार करावं लागतं, बेसन पीठ आणि इतर सगळे मसाले. इथं मी काही जे पाववडे आहेत ते काढून घेतलेले आहेत, सोडून घेतलेले आहेत. तर काही नाही, सिम्पल प्रोसेस. आपण पाव आणि जी भाजी आहे ती भरून घेतलेला हा जो पाव आहे ना तो असा डीप करायचा. आणि हे बॅटर थोडंसं पातळच असतं बरं का, खूप जास्त दाट याची लेअरिंग नसते. सोडून घ्यायचं. पाववडा तयार झालेले आहेत आणि त्याचबरोबर इथं हे काल आपण आणलेलं टोमॅटो सॉस, ह्या प्लेट आणि हा ट्रे घेतलेला आहे, म्हटलं याच्यामध्ये ठेवता येतील. त्याचबरोबर इथं ही पेपर स्नॅक बॅग घेतलेली आहे. समजा तिथं खातील पण तिथं न खाता जर कोणाला घरी घेऊन जायचं म्हटलं तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीची ही बॅग आहे. आणि नेहमीच मी ऑडीचे पेपर्स वेगवेगळे वापरत असते, तर तशाच पद्धतीची ही ऑडीचीच आहे, ऑडी युनिरॅपची पेपर स्नॅक बॅग. अशा पद्धतीच्या बॅग्स कधीही कन्व्हिनियंट राहतात, कुठेही काही कुठलाही पदार्थ घेऊन जाण्यासाठी फ्रेश राहतो. जर या पेपरची लिंक तुम्हाला हवी असेल, या बॅगची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही ते खरेदी करू शकता. आता हे सगळं पॅक करतो आणि शाळेकडे निघतो. राधा इथं तयार झालेली आणि नानांचं चालले बॉक्सला बांधा बांधी, कारण की मी एक बांधली होती गडबडीत, पण नाना म्हणले दोन बांध म्हणजे उचलायला सोपं पडेल. आणि ही एक पिशवी घेतलेली, याच्यामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या ट्रे आणि जे काही इतर साहित्य आहे ते घेतलेलं आहे. आणि आता आम्ही निघतो. आई आणि नाना मागणं येणार आहे राणाला घेऊन. मी, राधिका, सई आम्ही आर्यांच्या आर्याच्या गाडीत चाललोय. आले आले. हा सई, काय आणलंयस तू?
उलटावाला
आमची तयारी झाली, उशिरा आल्यामुळे तर जागा मिळेना, परत टीचरनी केली ऍडजस्ट. हो इथं भाजीपाला. हा आरव, आरव फ्रुटी पिला नाही ना? काय आहे रे तुझ्याकडं? मठ्ठा छान दिसतोय बरं का तू. मम्मीनी केली भवानी. भवानी झाली.
काळ्या माझ्या वाक्या.
हा आणि टोमॅटो
कस्टमरचे पण फोटो घेता का?
हा. आणखीन एक दे, आणखीन एक दहा रुपयाला पैसे दे इकडे माझ्या. बरं तू टाक. हा हा आहे इथं ठेवलाय, पण म्हटलं तोपर्यंत ते ती इथं खाली ठेवायची ना. हा असं इथं साईडला ठेवायचं म्हणजे गळत नाही. हा दे सई, मगाशी जसं सांगितलेलं तसं. हा बरं, तो काकी देतीये. हा नाही असं दे तिच्या याने सोडून. हा मग त्यांना रिटर्न द्यायचे सई टेन रुपीज. तिकडे होता
किती
किती आहे सई सांग त्यांना.
काय ठेवले
अरे अरे वा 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 साईड बघू. अच्छा पुढं गिरायक करा. हा अरे वा वा वा, अरे वा, सईने मस्त केलं हा साईडू. जे आधी गिरायक करते. अरे वा वा वा, लगा लगा लगा. हा हाताला पिशवी पॅकिंग बिकिंग सगळं व्यवस्थित केलं. हा नात आहे भैया, हे नात माहिती आहे ना, म्हणूनच विचार.
माहिती आहे की त्यांना. सईचं बघ कसं चाललंय तर बघ, बाबांना दाखव खिसा.
बघू बघू पैसे दे दे. अरे बाबांना दे पैसे. अरे बाबांकडे दे. नाही मग तुला कट करशील. बघू बघू,
मला देई ना सई, इकडं खिसा एक, इकडे एक ठेव.
थांब नीट ठेव, नीट ठेव, थांब नीट ठेवतो. हा ठेव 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 ठेव. लय पैसे असले काय, काय करायचे पैशाचे? ओके गुड बॉय. नाही नाही गुड गर्ल, गुड गर्ल.
हो हो भाजीपाला पण आहे.
होय डोक्याला बघ ना.
ते
काय ठेवलंय?
काय ठेवलंय सांग ना सई, काय ठेवलंय म्हणते ते आजी.
तिच्या स्टुडिओ.
अ मॅडम मला ओळखलं ना तुम्ही? मुलगी बघा माझी.
पेशंट आहेत की.
हा पहिला आम्ही पेशंट होतो तुमचे, माहिती आहे जुने, या लहान लहान होते पोरी.
फुलं नाही मोठी झाली.
इंदलकर. हा राईट राईट राईट.
पॅकिंग का सई? खालचं दे ह्याच्यात. दहा रुपयाला एक.
इकडे घेते मी, इकडे शूट.
नाही नाही वीट.
हा ताईंकडे द्या, शू मी शूट घेते.
हा एक ह्याच्यात एक टाक आणि हे पण टाक.
कमी खोलू कमी?
टेन रुपीज दे, मी देते, टेन रुपीज दे.
आता मी खोलतो आम्ही.
तिथं बस जागेला उठू नका आपल्या आपल्या.
हम्म.
हा
हा बरं बरं तू खोल.
काय करायचं?
हा अरे वा पॅकिंग.
शूट शूट
ब्लॉग आज पण ब्लॉग करते.
हा
एकच म्हणतात.
एक एक. अरे वा
मी घेते ना आणि आपल्याला हा
तिने ऐकलं नव्हतं किती घ्यायचे खरेदी करायची असं वाटलं. हा
होय. हा अरे काय साईड काय?
थांब तिला हे करू द्या तिला दे.
होय मी म्हणलं मी म्हणलं बडीशेपची पुढीच आहे ती.
थांबा थांबा इकडं तिला दहा रुपये द्यावं तिच्या हातात. सुट्टे त्यांना दहा रुपये रिटर्न द्यायचे. मी दहा रुपये समर्थ.
उठू नको का?
अगदी ठीक आहे ना. हा हा, दे त्यांना दहा.
टेस्ट करून सांगा म्हणा कसं आहे ते.
हो, तुम्ही खूप छान रेसिपी करता बरं का.
Thank you.
हा, आम्ही सबस्क्राईब पण केलेलं आहे.
आज टेस्ट करायला मग तिथं जावा. हो का? बर बर, हो हो, चालतंय चालतंय.
पार्सल घेऊन जाते. पाची पाची
हे कोणाचा स्टॉल आहे?
माझा
होय,
हा माझा आहे एवढाच.
अरे वा, हा कोणाचा आहे?
अच्छा आहे.
हो का?
पण ठेवलं का?
अरे वा.
हो, हे काय? अरे वा, चला करा भवानी.
जे जे टीचरच्या टीचरनी घातलेलं जे जे रोज आपण पाहतो ना ते ही खरेदी करतात.
टीचरांनी हिने तीन जोड घेतले टब्बूनी आणि हे घेतले. पॉपकॉर्न घ्यायचे. साईडला देते.
अजून एक मिरची दे त्यांना.
देऊ शकतो सही तसं, तिला वाटतं एकच द्यायची असते. हा,
लिंबू छान आहे. आता बी एक घ्यायचं. हे मध्ये थांब थांब.
मम्मीने काय काय घेतले?
मेथीची भाजी घेतली आम्हाला. मेथी एक एक घेतलं.
काय ग?
नूडल्स काय म्हणली ती, म्हणे लय मोठं घ्या घ्या म्हणून घेतलं दहा रुपयाचं नूडल्स काय केले कडक भजी.
अय्या, हा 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 हा, बर बर, होय की ग. बटाट्याची. हा, तबू करते.
भजी
मला काय उपवास नाही. हा, तबू दे, सईला पण दे.
हा एक का तुम्हाला एक काय नाही नूडल्स
हम्म हम्म
सईला एक ठेवते. तिला ती चांगली ना का ती.
चाऊमिनच आहे, चाऊमिनच.
मग तिला म्हणलं पार्सल दे, पण आम्हाला एक दे ना, मला एक दे.
एक मिनिट खाते.
द्यायचं, फाडायचं नाही खाली.
तिला काय वाटलं माहितीये का, की दोन देतच नसत म्हणून ती तशी बघायला लागली त्यांच्याकडं.
मिरच्या दोन दे. एक मिनिट ना.
हम्म
मट्टा पण आहे,
हम्म
छान लागतोय.
छान लागतं.
नूडल्स काय केलं काय
थांब थांब, अजून एक दे म्हणते. अजून एक पाय,
तसं नाहीये.
अजून एक दे ना.
अगं म्हणजे सुट्टे पैसे दे तिला. नको अगं, नको.
इथं बघतेत मम्मी.
हा नाही, तस काही नाही. हा
किती छान आहे. हा, इथं नाही खायचं, पॅक करूनच दे.
<laughs>
नारळाचं एक येते ते पाण्याचं.
हा नाही घे की त्याचं पाण्याचं.
छान केले बाबा.
काय पॅटीस ना? हा
पॅक मध्ये दे ना दोन.
ऐक ना सई, हो खातच दे दोन.
दहा रुपये द्या.
वनरसेने कॅप वनरसेने कॅप ठेवले.
तिचं लक्षच नाही, ते बघ ना बोलतायत.
काय म्हणते ती?
तिला किती? वन का टू? वन ना? पार्सल पार्सल मिळतंय? दोन दे पार्सल. धर जरा, तिला मदत करते.
एक मिनिट.
तोंडाला पाणी सुटलं.
हा काय काय हा अरे बघ.
सईला ती सगळेजण आलेत घरातले, ती तिला वेगळ्या त्याच्यात ती
बापरे.
भरपूर विकले.
काय कडक.
पैसे बघितले का?
कितीला गेले? बरेच गेले. निमे विकले की.
धर.
हा, ही आपलं सई दिदीला दे, सई दिदीला दे, सई दिदीला दे, सई दिदीला दे, सई दिदीला. हा, ठेवा.
रिया एक दे ना तुझे लिंब.
त्यांना पैसे.
अगं बाई घरात सुद्धा आम्हाला म्हणायचे पैसे द्या.
अलग अलग. अरे ऐकून पैसे घेत असतात का पुरे? घेत असतात का? मग घ्या.
काय करते ती? ये इकडे सई पाशी उभा राहा. ए सई खाली बसशील हा, पडशील. राणा बसलाय खुर्चीवर.
इथं देवी ऐंशी बस आहे देवी.
पावभाजी घ्यायला दहा रुपयाला पावभाजी.
चल सय्या. सई तुला घ्यायचंय का वडापाव? नाही तुला घ्यायचंय का बघ. ही नाव मगाशी वडापावच खाल्लाय, तिला गोळा खायचाय आईस्क्रीमचा. चल चल.
सांग काय काय तुझ्याकडे मंचुरियन म्हण की.
सॉरी हा, सॉरी सॉरी.
चाळीस म्हणजे फोर्टी रुपीज, फिफ्टी रुपीज म्हणजे पन्नास.
चल सई.
मग हे हे खायचंय का ह्याला?
हा आईस्क्रीम आहे सई एके ठिकाणी, तू बघ कुठे आहे ती.
सगळं नसतं, एक एक काहीतरी घे.
<laughs> चल ये इकडं, इकडं आहे आईस्क्रीम. चल. <laughs> हो इथं आईस्क्रीम आहे कुठं तरी. चल चल पुढं चल.
अहो ठेवूच नका ना, त्याची विक्री होऊन झाली ना. ऐका ना,
ए सई इथं आईस्क्रीम संपली आहे का? आहे का? <laughs> नाही नाही मला दिसच ना. हा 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 घे सई, कसली पाहिजे बघ तिथं. नाही नाही. <laughs>
किती?
एक कोण द्या. <laughs> सई बघ तुझी फ्रेंड आहे वाटतं.
ए, मी आहे तिथं.
इकडे तिनं काय घेतलंय बघूयात ना.
चला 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 चला.
अय्या काय आणलंय तू? चांगलं आणलंय अगं.
काय चालू आहे?
सई बघ ना काय बोलते. उलटा वडापाव. ऐक ना, आता त्याचे किती रुपये देऊ तुला? सई किती राहिलं? घरी न्यायचं काय खायला? हा विकून द्या. बर. अरे एकच राहिली की अरे तुझी तर फ्रुटी. आणि हे इथंच नाही पैसे उडवले. <laughs> सईचे सगळे पॅटीस संपले आणि एकच राहिलं होतं. त्याला पण खरं तर गिऱ्हाईक आलं तर एक पण. सईने मग काय तर सईने आधीच म्हणली होती मम्मा धरा तुम्हाला, ती मग आमच्या तोंडाकडे त्याच्या तोंडाकडे बघायला लागली. मग ते मुलगा गेला निघून आणि मग शेवटी मी आणि राधिकाने निम्म निम्म करून हे खाल्लं. आणि मागं पण तुम्हाला बघता की गर्दी जी आहे ती कमी व्हायला लागलेली आहे. सईचा पण संपलं, आता घरी निघतो. तर सईचा हा आनंदी बाजार कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.